ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. थट्टा नावाच्या भारुडामध्ये नाथांनी कामविकाराचा काय परिणाम होतो हे सांगितलं आहे आणि कामविकारामुळे कोण कोण कोणाला आपले प्राण गमावे लागले, कोणाकोणाची फजिती झाली, हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी सांगितले. ते सांगताना त्यांनी देवांची उदाहरणं दिलेली आहेत, दानवांची दिलेली आहेत, मानवांची दिलेली आहेत. हे सांगितल्यानंतर कामविकाराने काय काय परिणाम झाला, आणखीन कोण कोण बळी गेले हे सांगितल्यानंतर ह्या कामविकाराच्या प्रभावातून कोण सुटले आणि कोणी कामविकारावरती विजय मिळवला हेही नाथांनी शेवटच्या चरणामध्ये, दोन चरणामध्ये सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी नाथ असं सांगतात, थट्टेपासून सुटले चौघे जण, शुक भीष्म आणि हनुमान, चौथा कार्तिक स्वामी जाण, त्याला नाही बट्टा. थट्टेपासून कोण कोण सुटले तर शुकदेव सुटले, भीष्माचार्य सुटले, हनुमान सुटला आणि कार्तिक स्वामी सुटला असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे कोण जे ज्यांचा परिणाम, थट्टेचा परिणाम ज्यांच्यावरती झाला नाही, कामविकाराचा परिणाम ज्यांच्यावरती झाला नाही, ज्यांनी कामविकारावरती विजय मिळवला असे हे कोण, हे नाथ या ठिकाणी सांगतात. त्याच्यामधलं पहिलं उदाहरण आहे ते व्यासपुत्र शुकदेवांचं. शुकदेव हे किती पराक्रमी होते आणि किती श्रेष्ठ होते हे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आता शुकदेव म्हटल्यानंतर ते व्यासांचे पुत्र, आणखीन हे किती कामविकार त्यांच्या जवळसुद्धा येऊ शकला नाही अशी त्यांची कथा आहे. शुकदेवांना शुकासारखे पूर्ण वैराग्य जसे असं रामदासाचं वर्णन वामन पंडितांनी केलेलं आहे. पूर्ण वैराग्यशील असे शुकदेव. ज्ञानेश्वर माऊली तर म्हणतात की कामविकार जिंकूनच ते जन्माला आले. हे अशी ही वैराग्याची मूर्ती असलेले शुकदेव. शुकदेवासारखे ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलेले आहे की शुकासारखे दादुले, जे जन्मताच कामविकार जिंकून जन्माला आले अशा प्रकारचे श्रेष्ठ असे शुकदेव. ह्या शुकदेवांची कथा काय आहे? शुक म्हणजे पोपट. आता हे शुकदेव जे आहेत ती त्याची कथा म्हणजे पोपटाची असणार. पुराणामध्ये कथा मोठी विलक्षण आलेली आहे. एक पोपट, काही ठिकाणी असं सांगितलं की हा पोपट राधाराणीच्या ठिकाणी राहत होता. हा जो पोपट आहे तो पोपट उडत उडत एकदा कैलासावरती गेला. कैलासावरती शिव पार्वतीला कथा सांगतायत. शिव पार्वतीला भगवंताची कथा सांगत होते आणि पार्वती ती कथा ऐकत होती. कथा ऐकता ऐकता पार्वतीला झोप आली. ती कथा त्या ठिकाणी असलेला हा पोपट ऐकत होता. त्यावेळेला पार्वतीने हुंकार द्यायचं थांबवल्याबरोबर शिवाने कथा थांबवू नये म्हणून तो पोपट हुंकार द्यायला लागला. शिवाने आपली कथा पुढे सांगायला तशीच सुरुवात ठेवली. थोड्या वेळानंतर हा हुंकार जो आहे तो पार्वतीचा नाही हे शिवाना लक्षात आलं आणि शिव जागरूक होऊन बघतात तर काय, तर पोपट हुंकार देतोय. शिवाने त्या पोपटाचा राग आला आणि शिवाने आपला त्रिशूळ उगारला. त्याबरोबर तो पोपट पळाला आणि तो पळत पळत व्यासांच्या पत्नीच्या उदरामध्ये जाऊन बसला. व्यासांची पत्नी वटिका यांच्या उदरामध्ये तो जाऊन बसला आणि त्या ठिकाणी तिथून तो बाहेर पडेना. तो आपल्यावरती मायेचा परिणाम होईल म्हणून तो बाहेर पडेना. 12 वर्ष तो वटिकेच्या उदरामध्येच राहिला असं वर्णन आपल्या पुराणामध्ये आलेलं आहे. 12 वर्ष तो त्या वटिकेच्या उदरामध्ये राहिला. शेवटी भगवंताने तसं सांगितलं की शुका, तू आता बाहेर ये, तुझ्यावरती माझ्या मायेचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यावेळेला तो बाहेर आला आणि त्याच्या उदरामध्ये असताना त्यांनी सर्व ज्ञान ग्रहण केलेलं होतं. सर्व जे वेद आहेत ते वेदांचं ज्ञान, पुराणांचं ज्ञान त्याने त्या उदरामध्ये असतानाच घेतलेलं होतं. अशा अवस्थेमध्ये तो बाहेर आला आणि तो त्याचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी असं केलं आहे की विषय जिणोनी जन्मले जे शुकादिक दादुले. विषय जिंकूनच तो जन्माला आलेला आहे. अशा प्रकारचा जो शुक आहे तो जन्माला येताच नग्नावस्थेत तिथून निघाला. त्यांनी आपल्या आईवडिलांना नमस्कार केला, आणखीन तो तिथून पळायला लागला. व्यास तिच्या पाठीमागे थांबले. अरे तुला भूक लागली असेल, थांब शुका थांब. परंतु तो थांबला नाही. तो तिथून झपाट्याने जायला लागला. त्याच्या पाठीमागून व्यास लागले. जात असताना वाटेमध्ये एका तिथे सरोवर होतं. त्या सरोवरामध्ये अप्सरा नग्नावस्थेमध्ये स्नान करत होत्या. त्याच मार्गाने शुकदेव गेले. परंतु शुकदेवाने ना त्यांच्याकडे बघितलं, ना त्यांच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा त्यांच्या मनामध्ये कोणताही विकार जागा झाला नाही. ते तसेच पुढे गेले. कारण शुकदेवांच्या दृष्टीने स्त्री आणि पुरुष असा भेद त्यांच्या मनामध्ये राहिलेला नव्हता. परंतु पाठीमागून येणाऱ्या व्यासांना आश्चर्य वाटलं. त्यावेळेला ज्यावेळेला व्यास तिथं आले त्यावेळेला त्या ज्या अप्सरा होत्या त्या आपल्या वस्त्र सावरायला लागल्या. त्यावेळेला व्यासाने असं विचारलं की आत्ताच माझा तरुण मुलगा इथनं गेला, परंतु आपण काही आपलं वस्त्र सावरलं नाहीत, परंतु मी तर वृद्ध आहे, मला बघून तुम्ही आपलं वस्त्र कसं का सावरतात? त्यावेळेला त्या अप्सराने असं सांगितलं की तुमचा जो पुत्र आहे त्याने विषय जिंकलेला आहे, आणखीन त्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव राहिलेला नाही, तो ज्ञानी आहे, परंतु हे ज्ञान तुम्हाला नाही. हे कशावरून असं व्यासाने विचारलं. त्याला ते म्हणाले की स्त्री आणि पुरुष हा भेद तुमच्या मनामध्ये आहे, परंतु शुकाच्या मनामध्ये तो नाही. ज्यावेळेला स्त्रियाने असं सांगितलं त्यावेळेला हे शब्द ज्यावेळेला ऐकले अप्सरांचे त्यावेळेला मात्र शुकाच्या मनामध्ये द्वंद्व निर्माण झालं. त्याला असं वाटायला लागलं की आपल्या वडिलांपेक्षा मी ज्ञानी आहे. आणखी ज्ञानी आणि अज्ञानी असा भेद त्याच्या मनामध्ये निर्माण झाला. त्यावेळेला व्यासाने त्यांना थांबवलं आणि व्यासाने असं सांगितलं की मी आता तुला थांबवत नाही, परंतु तू एक काम कर, तू जनक राजाच्याकडे जा आणि जनक राजा तुला ज्ञान देईल. त्याप्रमाणे शुकदेव जनक राजाच्या दरबारामध्ये पोचले. जनक राजाच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी पोचल्यानंतर तिथल्या द्वारपालांनी शुकांना अडवलं. त्याला त्यांनी असं सांगितलं की मी व्यासपुत्र शुक आलाय असं जनकाला जाऊन सांग. त्या ते जे द्वारपाल होते ते जनकाकडे आले आणि त्यांनी सांगितलं की व्यासपुत्र शुकदेव आलेला आहे. त्याला जनकाने असं सांगितलं की त्याला जाऊन सांग की तू बरोबर आणलेलं आहेस ते सोडून ये. ते आले, आणखीन ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी शुकदेवाला असं सांगितलं की जनक राजाने असं सांगितलेलं आहे की तू जे बरोबर आणलेलं आहेस ते सोडून ये. शुकदेव म्हणाले, मी तर नग्न आहे, माझ्याकडे काहीच नाही, मी काय सोडणार, माझ्याकडे राज्य नाही, पत्नी नाही, माझ्याकडे कोणतंही वस्त्र नाही, मी काहीच धारण केलेलं नाही. परंतु त्याने असं सांगितलं की तू पुन्हा पुन्हा परत जाऊन सांगा की शुक आलेला आहे, माझ्याकडे तर काही नाही. त्याप्रमाणे द्वारपालाने परत जाऊन सांगितलं. त्याला जनकाने परत तो निरोप दिला, बरोबर आणलेस ते सोडून ये. म्हटल्यानंतर ते पुन्हा शुकाकडे आले आणि शुकाला त्यांनी जनकाचा निरोप दिला. त्यावेळेला शुकदेव विचार करायला लागले आणि शुकदेवांना लगेच ज्ञानप्राप्ती झाली. शुकदेवांच्या लक्षात आलं की जनकाला काय म्हणायचं आहे, मी माझा अहंकार सोडलेला नाही, मी माझा मीपणा सोडलेला नाही. आणि हा विचार करत असताना शुकदेव समाधीमध्ये गेले. जनकाने त्यांना सन्मानपूर्वक आत आणलं, त्यांची पाद्यपूजा केली आणि त्यानंतर जनकाने त्यांना ज्ञानाचा उपदेश केला. आणि जनकाने असं सांगितलं की आता तुम्हाला ज्ञान प्राप्त झालं आहे की नाही हे मला बघायचं आहे, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. तर त्यांच्या हातामध्ये त्यांनी एक भांडं दिलं. ते जे भांडं होतं ते भांडं पूर्णपणे तेलाने भरलेलं होतं. तिथून पूर्ण वरपर्यंत तेलाने भरलेलं भांडं घेऊन ते म्हणायला लागले की आता ह्या तुम्ही राजवाड्याला प्रदक्षिणा घाला, तुम्ही 7 प्रदक्षिणा पूर्ण करा, मला बघायचं आहे की तुम्ही काय करता. त्या पद्धतीने शुकदेवाने त्या 7 प्रदक्षिणा पूर्ण केल्या, एकही थेंब तेलाचा बाहेर सांडला नाही. जनकाला लक्षात आलं की या ठिकाणी शुकदेवानी परीक्षा ते उत्तीर्ण झालेले आहेत आणि जनकाने सांगितलं की आता तुम्ही ज्ञानी झालेला आहात, आता माझ्याकडनं तुम्हाला काही मिळायचं नाही. त्याला शुकदेव निघाले आणि ते म्हणाले की आता मी तप करेन. आणि मग ते तपश्चर्या करण्यासाठी गेले. ते तपश्चर्या करण्यासाठी तिथे गेल्यानंतर हे जर शुकदेव तपश्चर्या करतील तर शुकाने जर तपश्चर्या केली तर आपल्या सिंहासन आपलं ते घेऊ शकतील ही भीती इंद्राला वाटली आणि म्हणून इंद्राने अप्सरांना बोलवलं आणि रंभा नावाच्या अप्सरेला तिकडे पाठवलं. रंभेने ज्यावेळेला शुकदेवांना बघितलं त्यावेळेला तेजस्वी शुकदेव पाहून रंभा मोहित झाली आणि तिने शुकदेवांना जागं करण्याचा प्रयत्न केला. शुकाने तिला सांगितलं की मी तुझ्याबरोबर येणार नाही. त्यावेळेला रंभा म्हणायला लागली की अहो मला दूर का सारताय? स्त्री आणि पुरुष यांचा जो शृंगार आहे, यांचं जे प्रेम आहे ते अत्यंत पवित्र आहे, अत्यंत सुंदर आहे. शुकदेव म्हणायला लागले आणखीन अत्यंत सुखकारक आहे. शुकदेव म्हणायला लागले की मला सर्वात मोठं जे सुख आहे ते प्राप्त झालेलं आहे आणि ते सुख मी कोणत्या गोष्टीने त्यागणार नाही. आणि मग रंभेने कामाचा प्रभाव किती असतो आणि काम किती सुंदर आहे याबद्दल सांगितलं आणि शुकदेवानी आत्मज्ञान किती श्रेष्ठ आहे हे सांगितलं. हा रंभा आणि शुकाचा जो संवाद आहे तो अत्यंत प्रसिद्ध आहे. संस्कृत साहित्यातला तो अत्यंत महत्त्वाचा असा भाग असं मानलं जातं. त्याचा कर्ता कोण, कोणी ते लिहिलेलं आहे हे माहीत नाही, परंतु हा अत्यंत सुंदर असा संवाद संस्कृत साहित्यामध्ये अभ्यासाचा विषय बनलेला आहे. शुकदेव काय रंभेला भुललेले नाहीत आणि शेवटी रंभेने त्यांची माफी मागितली आणि की रंभा निघून गेली असा तो प्रसंग आहे. हेच शुकदेव त्यानेच पुढे भागवत आपल्या वडिलांकडनं शिकले ते आणि भागवताचा उपदेश त्यांनी परीक्षित राजाला केला आणि त्यांनी मृत्यूवर विजय मिळवला अशी शुकदेवांची कथा आहे. असे हे वैराग्याचे मेरू असलेले शुकदेव हे अत्यंत श्रेष्ठ असं मानलं गेलं आहे आणि त्यामुळे कामाला त्याच्यावरती विजय मिळवता आला नाही असं नाथाने सांगितलेलं आहे. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.